संपली, आता पुढची मॅच कधी, जाणून घेऊया टीम इंडियाचे वेळापत्रक. भारत भारत विरुद्ध बांगलादेश दोन कसोटी सामन्यांची मालिका संपली, त्यामध्ये भारताने विजय मिळवला. तर नंतर भारताचे सामने केव्हा होणार आहेत आणि कोणासोबत आहेत हेच आपण पाहूया. तर भारताचा आता बांगलादेशविरुद्ध तीन टी ट्वेंटी सामन्याची मालिका असणार आहे. त्यामध्ये पहिला टी ट्वेंटी सामना ग्वाल्हेरला खेळवला जाणार आहे. दुसरा टी ट्वेंटी सामना नऊ ऑक्टोबर रोजी दिल्ली या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर तिसरा टी ट्वेंटी सामना बारा ऑक्टोबरला हैदराबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर बांगलादेशचा दौरा संपल्यानंतर न्यूझीलंड भारताच्या दौऱ्यावरती येणार आहे. त्यामध्ये तीन तीन कसोटी सामन्याची मालिका होणार आहे. त्यामध्ये पहिला कसोटी सामना सोळा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर रोजी बेंगलुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना चोवीस ऑक्टोबर ते चो अठ्ठावीस ऑक्टोबर या दरम्यान पुणे येथे खेळवला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना एक नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर भारत न्यूझीलंड दौरा संपल्यानंतर भारत पाच टी ट्वेंटी मालिका मालिकेसाठी दक्षिण आफ्रिकेला जाणार आहे. तर आठ नोव्हेंबरला पहिला टी ट्वेंटी सामना खेळवला जाणार आहे. नंतर दहा नोव्हेंबरला दुसरा टी ट्वेंटी सामना खेळवला जाणार आहे. तर तेरा नोव्हेंबरला तिसरा टी ट्वेंटी सामना खेळवला जाणार आहे. नंतर पंधरा नोव्हेंबरला चौथा टी ट्वेंटी सामना खेळवला जाणार आहे. तर असे असणार आहे भारताचे पुढील वेळापत्रक.